नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर RTE प्रवेश प्रक्रियेसंदर्भात खात्रीशीर माहिती आणि मदत आपल्या चॅनलवर दिली जाते, त्यामुळे आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर पहिली निवड यादी जी प्रसिद्ध करण्यात आली होती तर याची कागदपत्र पडताळणी म्हणजेच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जे आहे तर याकरता मुदत 10 तारखेला संपलेली आहे. आता दुसरा राऊंड कधी लागणार यासाठी पालकांना उत्कंठा आहे. आपण सांगितलंच आहे की तर साधारणतः पुढच्या आठवड्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांची नावं वेटिंग लिस्टमध्ये आहेत तर प्रत्येक शाळेमध्ये किती जागा रिक्त आहेत तर याच्यानुसार वेटिंग लिस्टमध्ये जे विद्यार्थी आहेत यांचं सिलेक्शन होणार आहे. साधारणतः पुढच्या आठवड्यामध्ये ही जी लिस्ट आहे ती पोर्टलवरती लागणार आहे. तर याचबरोबर दुसरी एक महत्त्वाची बातमी एक समोर येते, तर पुण्यामध्ये तब्बल 18 पालकांवरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर या पालकांनी काय केलं तर ऑनलाईन फॉर्म भरतेवेळी जो ॲड्रेस दाखवला तर त्याची जी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होती तर या ठिकाणी ॲड्रेस प्रूफ म्हणून जे डॉक्युमेंट आहे ते चुकीचे म्हणजेच डुप्लिकेट डॉक्युमेंट तयार करून ते सबमिट केले होते. परंतु जे डॉक्युमेंट पडताळणी म्हणजेच कागदपत्रांची पडताळणी झाली तर याअंती त्यांचे जे ॲग्रीमेंट असेल किंवा रहिवासी पुरावा त्यांनी जो जोडला होता तर तो चुकीचा आणि अवैध त्यांना सापडलेला आहे. त्यामुळे अशा पालकांवरती आता कारवाई करण्यात आलेली आहे. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे तुम्ही RTE प्रवेश प्रक्रियेअंतर्गत जर लॉटरी लागलेली असेल तर तुम्हाला जे कागदपत्र आहे ती प्रॉपर तुम्हाला सबमिट करणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला पुढे कोणताही प्रॉब्लेम येणार नाही आहे. त्यानंतर हा ॲडमिशन करून देतो अशा अनेक जर तुम्हाला या ठिकाणी पैसे घेऊन जर कामं करून देत असतील तर अशांपासून तुम्हाला सावध राहायचं आहे. तुमचे जे डॉक्युमेंट आहेत ते ओरिजिनल आणि प्रॉपर असतील तर तुम्हाला मात्र ॲडमिशनमध्ये काहीही प्रॉब्लेम होणार नाही. तर अशा प्रकारे पुढच्या आठवड्यामध्ये RTEची जी दुसरी निवड यादी आहे ती प्रसिद्ध होईल. यादी प्रसिद्ध झाल्यानंतर संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर दिली जाईल. तर अशा प्रकारे RTE प्रवेश प्रक्रियेसंदर्भात खात्रीशीर माहिती करता आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.